Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे. वर्ध्यात नगर परिषद निवडणुकांचा ज्वर वाढताना दिसतोय. वर्धाच्या सद्भावना भवन येथे पार पडलेल्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार निवडीसाठी मुलाखतीचा आज भरगच्च गर्दी दिसून आली. यात एकूण तीनशे चौवेचाळीस इच्छुक उमेदवारांनी नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी मुलाखती दिल्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीद्वारे वर्धा जिल्ह्यातील सर्व नगर परिषदांसाठी नगराध्यक्ष व नगरसेवक पदांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. निवड समितीद्वारे प्रदेश काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष राजेंद्र मुळक, उपाध्यक्ष रणजित कांबळे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोज चांदूरकर, वर्धा विधानसभा प्रभारी अतुल कोटेचा, काँग्रेस किसान सेलचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल, अभ्युदय मेघे, शेखर शेंडे, सुरेश भोयर, संजय गायकवाड, संजय वानखेडे, अनंतराव मोहोळ, सौ अरुणाताई धोटे, शब्बीरभाई पठाण, धर्मपाल ताकसांडे, ज्ञानेश्वर मडावी, सौ हेमलता मेघे, सौ अर्चना भोमले, बाळकृष्णाजी माऊसकर, सज्वलवंत शज्वलंत मुण, विश्वभूषण पाटील, सर्व ब्लॉकमधील शहराध्यक्ष व विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष यांचा समावेश होता. वर्धा, आर्वी, सिंदी रेल्वे, हिंगणघाट, पुलगाव, देवळी या सर्व ठिकाणच्या नगरसेवक पदाकरिता तीनशे वीस इच्छुकांनी मुलाखती दिल्या, तर चोवीस इच्छुक उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाकरिता मुलाखती दिल्या.
नागपूर आपला वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने वर्धा येथील अ, जिल्ह्यातील सर्व नगर परिषदांच्या इच्छुक उमेदवारांचे साक्षात्कार होत आहे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने नेमलेलं जे जि जिल्हा निवड मंडळ आहे, त्या जिल्हा निवड मंडळाचे सर्व प्रमुख लोक उपस्थित आहे. माजी मंत्री सन्मान्य रणजित कांबळे साहेब, अ, शेखरभाऊ शेंडे, मेघेजी, आमचे सर्व प्रदेश काँग्रेसकडून नेमलेले अ, त्या त्या विधानसभेचे प्रभारी, आमचा अ, अध्यक्ष चांदूरकर आणि सर्व प्रभारी उपस्थित आहे. आज सकाळपासून आमचे इंटरव्ह्यू सुरू आहे. वर्धा अ, नगर परिषदचे सकाळपासून इंटरव्ह्यू सुरू झाले आणि प्रचंड चुरस यावेळेस निवडणुकीमध्ये आहे. अनेक प्रभागांमध्ये पाच पाच सहा सहा उमेदवार काँग्रेस पक्षाकडे आहे. अध्यक्षाच्या उमेदवारासाठी चांगली चुरस आहे आणि एकंदरीत हे लक्षात घेता यावेळेस निवडणूक दमदार पद्धतीने काँग्रेस या निवडणुकीचा समोर जाणार आहे.
विविध निकष आहे. काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता, अनेक वर्षापासून जो काम करतो, ही प्राथमिकता तर राहिलाच पाहिजे. निवडणूक लढण्याची त्याची स्वतःची क्षमता, यापूर्वीचा अनुभव, अशा सर्व गोष्टी आणि मग शेवटी त्या प्रभागातले जे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहे आणि या जिल्ह्यातले नेते, विधानसभा लढलेले जे लोक आहेत, त्या सर्वांशी हितगुज करून उमेदवार निश्चिती करण्यासंदर्भामध्ये जिल्हा अध्यक्ष आणि त्या त्या विधानसभेतले आणि जिल्ह्यातले लोक निर्णय घेतील. पर्यंत असा काही अधिकृत प्रस्ताव आलेला नाही आहे. मी आजच सकाळी आलो, आता जिल्हा अध्यक्षांशी चर्चा करतो. यदाकदाचित कोणत्या आमच्या मित्र पक्षांचा त्यांच्या जिल्हा त्यांच्या अध्यक्षाच्या माध्यमातून जर काही प्रस्ताव आला असेल तर त्या संदर्भामध्ये जिल्हा निवड मंडळाच्या सर्व सदस्यांसमोर तो प्रस्ताव ठेवू, त्यांच्याशी चर्चा करू आणि त्यांच्या सर्वांची जिल्ह्यातल्या नेत्यांची अनुकूलता असेल तर त्या संबंधी समोरच्या पक्षासोबत चर्चा करू.